shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर दोन हजार चोवीस या नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि या नवीन वर्षामध्ये इच्छापूर्तीसाठी आपल्या कष्टासोबतच मेहनतीसोबत काही झाडांना आपल्याला स्पर्श करायचा आहे. या झाडांना स्पर्श केल्याने आपल्या घरातील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य नष्ट होईल आणि घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान नांदेल. एवढा हा प्रभावी उपाय आहे. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी समस्या ह्या असतातच. मग त्या आर्थिक समस्या असतील, मुलांविषयक समस्या असतील, कर्जबाजारीपणा झालेला असेल, संतानप्राप्ती होत नसेल किंवा इतर काही कौटुंबिक समस्या असतील, तर ह्या सर्व समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी आपल्याला या नवीन वर्षामध्ये कोणत्याही महिन्यामध्ये अशा काही झाडांना स्पर्श करायचा आहे. तर ही झाडं कोणती आहेत, या झाडांविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. धार्मिक श्रद्धेनुसार अशी काही झाडं आहेत जी खूप पवित्र व पूजनीय मानली जातात. शास्त्रानुसार काही झाडांमध्ये दैवी आणि चमत्कारिक शक्ती असते असं मानलं जातं. धार्मिक श्रद्धेनुसार काही झाडं अशी आहेत ज्यांची पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते आणि म्हणूनच आपण जर या दोन हजार चोवीसमध्ये कोणत्याही महिन्यामध्ये किंवा नित्यनियमाने या झाडांची पूजा केली तर आपण श्रीमंत व समृद्ध जीवन जगू शकतो. त्यामुळेच आपल्याला कोणत्याही महिन्याच्या गुरुवारी किंवा शुक्रवारी किंवा जमेल तेव्हा या काही झाडांना स्पर्श करायचा आहे. तर अशी कोणती झाडं आहेत ज्यांना स्पर्श केल्यामुळे आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत, ही माहिती आपण आता जाणून घेऊयात. दोन हजार चोवीसमध्ये कोणत्याही महिन्यामध्ये तुम्ही या झाडांना स्पर्श करू शकता. त्याचबरोबर तुमच्या ज्या समस्या आहेत त्या समस्येनुसार त्या त्या विशिष्ट झाडांजवळ तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पुढे व्हिडिओमध्ये मी जी झाडं सांगणार आहे त्यासोबतच कोणत्या कारणासाठी कोणत्या झाडांना तुम्हाला स्पर्श करायचा आहे, कोणत्या झाडाची सेवा केल्यामुळे तुम्हाला कोणतं फळ मिळणार आहे हे आता आपण जाणून घेऊयात. तर बघा, काही झाडं होऊ शकतो, बऱ्याच जणांच्या घरामध्ये छोटासा बगीचा असतो, त्या बगीच्यामध्ये ही झाडं असू शकतात. घरच्या असलेल्या झाडांची देखील तुम्ही पूजा करू शकता. जर तुमच्या घरामध्ये ही झाडं नसतील, जिथे कुठे तुम्हाला ही झाडं दिसतील तिथे जाऊन तुम्हाला ही पूजा करायची आहे. त्यासाठी तुम्हाला एक ताट सोबत न्यायचं. ताट नेत असताना त्यामध्ये पाणी, दूध, त्यासोबतच हळदी कुंकू, अक्षदा, फुलं न्यायची आहेत. नैवेद्य न्यायचा. नैवेद्यामध्ये तुम्ही खडी साखर नेऊ शकता, एखादं फळ नेऊ शकता. यासोबतच तुम्हाला तिळाच्या तेलाचा किंवा शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा सोबत न्यायचा आहे, अगरबत्ती न्यायची आहे. एवढं ताट तुम्हाला सोबत न्यायचं आहे.
तर पहा, दोन हजार चोवीसमध्ये पहिलं जे झाड आहे ज्याचं तुम्हाला पूजन करायचं आहे तर ते म्हणजे पिंपळाचं झाड. हिंदू धर्मामध्ये पिंपळाला पवित्र वृक्ष मानण्यात आलेले आहे. पिंपळामध्ये साक्षात श्रीहरी श्री विष्णूंचा वास असतो अशी मान्यता आहे. त्यामुळे यांची पूजा म्हणजे पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने श्रीहरी विष्णूंची कृपा सदैव तुमच्यावरती राहते आणि यासोबतच पिंपळाची पूजा केल्याने शनिदोषापासून सुद्धा तुम्हाला मुक्ती मिळते. पहा, तुम्हाला काही शनिदोष असतील तर त्यामुळे तुमच्या कामामध्ये सतत अडथळे येतात आणि तुमचं काम पूर्ण होत नाही, तुम्हाला कोणत्याही कार्यामध्ये यश मिळत नाही. त्यासाठी तुम्ही पिंपळाच्या झाडाची सेवा करू शकता. असं केल्यामुळे शनिदोष जे आहेत ते संपूर्णपणे नष्ट होतील. त्यानंतरचं दु-, दुसरं झाड किंवा रोप तुम्ही याला म्हणू शकता जे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतं, ते झाड किंवा ते रोप म्हणजे तुळशीचं रोप. ज्या घरामध्ये रोज तुळशीची पूजा होते, लक्ष्मी ते घर कधीही सोडून जात नाही. त्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी बनलेली असते. आपल्या घरामध्ये असलेल्या तुळशीचं नित्यनियमाने आपल्याकडून पंचोपचारे पूजन व्हायला हवं. यासोबतच काही विशेष उपाय सुद्धा तुळशीसमोर आपल्याला करायचे असतात, ज्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशीसमोर सकाळ संध्याकाळ लावल्यामुळे आपल्या धनासंबंधीच्या सर्व समस्या नष्ट होतात. आणि यासोबतच गुरुवारच्या दिवशी आपण तुळशीला जर थोडंसं कच्चं दूध अर्पण केलं तर यामुळे सुद्धा तुम्हाला आर्थिक समस्यांमधून मुक्ती मिळते. त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये ज्या झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे ते सगळ्यात महत्त्वाचं झाड म्हणजे वडाचं झाड. याला बरगद असं देखील म्हणतात आणि याची पूजा केल्याने स्त्रियांचे सौभाग्य अखंड राहते. तर बघा, वटसावित्रीला आपण वडाच्या झाडाची पूजा करतच असतो, पण जर वडाचं झाड तुमच्या घराच्या आसपास असेल तर नित्यनियमाने वडाच्या झाडाची पूजा करा. यामुळे तुमच्या संतान संबंधित काही समस्या असतील त्या दूर होण्यासाठी मदत मिळते. हे झाड अत्यंत शुभ व पवित्र मानले जाते, त्यामुळे वडाच्या झाडाची सुद्धा तुम्हाला सेवा उपासना दोन हजार चोवीसमध्ये करायची आहे. त्यानंतरचं जे चौथं झाड आहे ज्याला तुम्हाला दोन हजार चोवीसमध्ये कोणत्याही महिन्यामध्ये स्पर्श किंवा ज्याची सेवा करायची आहे ते म्हणजे बेलाचं झाड. हे बेलाचं झाड महादेवांना म्हणजे शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. बेलाचं पान भगवान शिवशंकराच्या पिंडीवरती अर्पण केल्यामुळे तुमच्या अनेक जन्माचं पाप जे आहे ते नष्ट होत असतं. इतकं महत्त्व बेलाच्या झाडाला आहे. या झाडाचे पान आणि फळ महादेवाला अर्पित केले जाते आणि याची पूजा केल्याने तुमच्या नोकरीमध्ये बढतीचे योग लवकर येतात. तसेच बेलाच्या झाडाचे पूजन केल्यामुळे अकाल मृत्यूपासून सुद्धा आपलं रक्षण होत असतं. म्हणून बेलाच्या झाडाला आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये स्पर्श करायचा आहे. इथे काही आपल्याला उपाय व सेवा करायची आहे. त्यानंतरचं जे झाड आहे ज्याची तुम्हाला सेवा उपासना करायची आहे, ज्याला तुम्हाला स्पर्श करायचा आहे ते म्हणजे आवळ्याचं झाड. या झाडाची पूजा केल्याने लक्ष्मी प्रसन्न राहते आणि पूजा करणाऱ्यांना धनसंबंधित अडचणी कधीच येत नाहीत. त्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते. म्हणून आपल्याला आवळ्याच्या झाडाला स्पर्श करायचा आहे, आवळ्याच्या झाडाचं पूजन करायचं आहे. आवळ्याच्या झाडाजवळ आपल्याला काही विशेष उपाय करायचे आहेत. यामध्ये तिथे तुम्ही एक दिवा प्रज्वलित करू शकता. ज्याही तुमच्या समस्या असतील त्या तिथे व्यक्त करायच्या आहेत आणि अशा प्रकारे तुम्हाला आवळ्याच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. त्यानंतरचं जे झाड आहे ज्या झाडाची पूजा केल्याने तुम्हाला सर्व प्रकारच्या रोगांपासून मुक्ती मिळते, म्हणजेच तुमची जी काही आजारपण असतील ते संपूर्णपणे नष्ट होऊ शकतात. एवढं हे प्रभावी झाड ते म्हणजे अशोकाचं झाड.
अशोकाच्या झाडाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे रोग दूर होतात आणि कौटुंबिक जीवन आनंदी राहतं. एखाद्या विशेष इच्छेसाठी सुद्धा याची पूजा केली जाते. तर पहा, तुमच्या पती पत्नीमध्ये सतत वादविवाद होत असतील, भांडण कलह होत असतील तर अशोकाच्या झाडाच्या नित्यनियमाने तुम्हाला पूजन करायचं आहे. आता त्यानंतर जे महत्त्वाचं झाड आहे ज्याला तुम्हाला दोन हजार चोवीसमध्ये कोणत्याही महिन्यामध्ये स्पर्श करायचा आहे, ज्याची तुम्हाला सेवा व उपासना करायची आहे. ज्या लोकांच्या पत्रिकेमध्ये गुरु संबंधित दोष असतात त्यांनी या झाडाची पूजा केली तर त्यांना नक्कीच फायदा मिळतो. याची पूजा केल्याने विवाहाचे योग सुद्धा लवकर जुळून येतात. तर पहा, खूप दिवसापासून तुम्ही तुमच्या मुला मुलींच्या लग्नासाठी प्रयत्न करताय, पण काही ना काहीतरी अडचणी त्यांच्या विवाहामध्ये येत असतील, तर या झाडाची नित्यनेमाने तुम्ही सेवा केली तर तुम्हाला निश्चितपणे या समस्येमधून बाहेर पडण्यासाठी मार्ग सापडतो. कारण गुरुग्रहासंबंधित दोष असतील तर केळीच्या झाडाचं पूजन करावं. यामुळे विवाहासंबंधीच्या ज्या समस्या आहेत त्या संपूर्णपणे नष्ट होतात आणि विवाह जे आहेत ते लवकर जुळून येतात. त्यानंतरचं जे झाड आहे ज्याचं तुम्हाला दोन हजार चोवीसमध्ये कोणत्याही महिन्यामध्ये पूजन करायचं आहे, त्याची सेवा किंवा या झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे. या झाडाची पूजा केल्याने शत्रूवर विजय मिळवता येतो. बघा, एखादा शत्रू तुम्हाला खूप त्रास देत असेल, कोर्ट कचेरीचे मॅटर तुमच्या मागे लागलेले असतील, काही प्रॉपर्टी संबंधित विषय असतील, त्यातून तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर या झाडाची तुम्हाला पूजा करायची आहे. ते झाड म्हणजे शमीचं झाड आहे. बऱ्याच जणांना शमीचं झाड माहिती नाही. शमीच्या झाडाचा फोटो जो आहे तो वरती स्क्रीनवरती मी दिलेला आहे. त्या प्रकारचं जे झाड आहे त्याला शमीचं झाड म्हणतात किंवा मराठीमध्ये त्याला सौंदड असं देखील म्हणतात. त्या झाडाचं तुम्हाला पूजन करायचं आहे. या झाडाच्या पूजनामुळे किंवा या झाडाला स्पर्श केल्यामुळे कोर्ट केसमध्ये तुम्हाला यश मिळू शकतो. तर दसऱ्याच्या दिवशी तर या झाडाची विधिवत विशेष पूजा केली जाते. एवढं महत्त्व या शमीच्या झाडाला आहे. त्यानंतर जर जे महत्त्वाचं झाड आहे ज्याचं तुम्हाला विधिवत पूजन करायचं आहे, ज्याला तुम्हाला स्पर्श करायचा आहे, ते झाड म्हणजे लाल चंदनाचं झाड. सूर्याशी निगडीत ग्रहदोष दूर करण्यासाठी लाल चंदनाच्या झाडाची विधिवत पूजा केली पाहिजे. असं केल्याने नोकरीत प्रमोशन होण्याचे योग मिळतात. बघा, बऱ्याच जणांच्या नोकरीविषयक समस्या असतात, खूप प्रयत्न करतात, मेहनत करत असतात, कष्ट करत असतात, तरी देखील त्यांना नोकरीमध्ये म्हणावं तसं यश मिळत नसतं. त्यांच्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसते. म्हणूनच तुम्हाला लाल चंदनाच्या झाडाचं नियमितपणे सेवा आणि उपासना करायची आहे. असं केल्यामुळे नोकरीविषयक ज्याही समस्या असतील त्या संपूर्णपणे नष्ट होतील. तर पहा, व्हिडिओमध्ये मी जेवढे झाडं तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, तुमच्या समस्येनुसार तुम्हाला त्या त्या झाडांचं विशेष पूजन करायचं आहे. हे पूजन करत असताना मनोभावे त्या झाडासमोर तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या समस्या आहेत त्या संपूर्णपणे नष्ट व्हाव्यात यासाठी मनोभावे या झाडांचं विधिवत पूजन करायचं आहे. तिथे दिवा अवश्य प्रज्वलित करायचा आहे.
कोणतीही सेवा किंवा उपासना करत असताना ती अग्नीच्या साक्षीने आपण करत असतो. दिव्याशिवाय तुमची सेवा पूर्ण होणार नाही, त्यासाठी तुम्हाला त्या झाडाजवळ दिवा अवश्य प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा लावत असताना मातीच्या पंतीचा तुम्ही वापर करू शकता. या दिव्यामध्ये देवपूजेसाठी तुम्ही जे तेल वापरतात तेल तेल घालायचे किंवा तुम्ही शुद्ध गाईचं तूप घातलं तर उत्तमच आहे, पण ज्यांना तेलाचा दिवा प्रज्वलित केला तरीही चालेल, तरी देखील तुम्हाला केलेल्या सेवेचं फळ मिळणार आहे. तर बघा, दोन हजार चोवीसमध्ये कोणत्याही महिन्यामध्ये या झाडांचं तुम्हाला पूजन करायचं आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी नित्यनियमाने त्यांच्या त्यांच्या समस्येनुसार या झाडांची विशेष सेवा केल्याने त्यांना त्यांचे लवकर लाभ मिळतील, त्यांना शीघ्र फळ त्याचं मिळेल. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये ही झाडं अत्यंत पवित्र, शुभ व पूजनीय मानली गेलेली आहेत. दैवी शक्ती असलेल्या या झाडांचं पूजन केल्यामुळे, यांना स्पर्श केल्यामुळे तुमच्या ज्याही समस्या असतील त्या संपूर्णपणे नष्ट होतील. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.